हे मान्य करताना कोणताच कमीपणा वाटत नाही की एक ना दोन पहिल्या कसोटी सामन्याच्या पाचीच्या पाची दिवस इंग्लंड संघाने आपलं वर्चस्व संपूर्णपणे कायम ठेवलं होतं. याला कारण आहे त्यांनी नाणेफेक जिंकली आणि त्याच्यानंतर जो रूटनी अफलातून द्विशतक केलं आणि तो जो पायाभरणीचा क्षण होता त्याच्यानंतर त्यांची इमारत नेहमी उंच होत गेली आणि भारतीय संघाचा पाया हा ढासळतच गेला. या सामन्यामध्ये भारतीय संघाला इतकं कठीण का गेलं टॉप क्लास क्रिकेट खेळणं, याला कारण आहेत आणि त्याच्यातलं पहिलं कारण मी परत सांगतो, नाणेफेक ही अत्यंत महत्त्वाची ठरली. ईशांत शर्मानी काल आपल्या पत बोलताना सांगितलेलं होतं की पहिले दोन दिवस आम्ही जेव्हा बॉलिंग केली तेव्हा आम्हाला खेळपट्टीवरती नाही तर एखाद्या रस्त्यावरती बॉलिंग करतोय असं वाटलं, इतकं विकेट टणक होतं, बॅटिंगला पोषक होतं. याच्यामध्ये इंग्लंड संघाचा काही दोष नाही. भारतातली विकेट बहुतांशी वेळेला तशी असतात की जेव्हा पहिली बॅटिंग करणं हे सोपं होऊन बसतं. फक्त याच्यामध्ये fast bowler, spinner, bounce, carry, spin हे काहीच मिळालं नाही आणि त्याचा फायदा इंग्लंड संघाने घेतला. अफलातून बॅटिंग जो रूटनी केली आणि हे करत असताना त्यांनी भारतीय संघाला सतत विचारात ठेवलं. कधी त्यांनी स्वीपचा वापर केला, कधी रिव्हर्स स्वीपचा वापर केला, त्याबरोबरच कधी कधी हवेतनं शॉट सुद्धा मारायला तो अजिबात घाबरला नाही. याच्यामुळे आपल्या स्पिनरला सुद्धा प्रश्न पडला की नक्की बॉलिंग जो रूटला करावी कशी, कारण त्यांनी सिबली बरोबर केलेली पार्टनरशिप, त्यांनी बेन स्टोक्स बरोबर केलेली पार्टनरशिप ही भारतीय संघाच्या नाशाला कारणीभूत ठरलेली आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा तिसऱ्या दिवशी भारतीय संघाची बॅटिंग चालू झाली तेव्हा विकेट हळूहळू मोकळं व्हायला लागलेलं होतं. माती जी लाल माती आहे ती मोकळी व्हायला लागलेली होती आणि त्यातनंही इंग्लंडची बॉलिंग खरंच टॉप क्लास आहे आणि त्याचा फायदा त्यांनी बरोबर पहिल्या आणि दुसऱ्या इनिंगमध्ये घेतला आणि आपल्याला अडचणीत टाकलं. ह्याच्यातून सावरायचं असलं तर उपाय काय हा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे सरावापेक्षा नाणेफेकीचा सराव हा विराट कोहलीला करायला लागेल, कारण पहिली बॅटिंग भारताला मिळाली तर मी आत्ता गॅरंटीडली तुम्हाला सांगतो की चित्र वेगळं दिसेल. समजा दुर्दैवाने परत दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये नाणेफेक विराट कोहली हरला तर त्यांना पहिल्या इनिंगमध्ये इंग्लंडला रोखण्याचा प्रयत्न करायला लागेल आणि त्याच्याबरोबर पहिल्या इनिंगमध्ये त्यांच्या धावसंख्येला जवळ जाण्यासाठी बॅट्समन लोकांना जबाबदारीने खेळ करायला लागेल. पहिल्या इनिंगमध्ये जर बॅटिंग अवघड असली तर ती दुसऱ्या इनिंगमध्ये अजून अशक्य अवघड होते, कारण विकेटवरनं बॉल वर खाली राहतो. आपण जर का चौथ्या इनिंगकडे लक्ष दिलं तर आपल्याला कळत होतं की बॉल जो आहे तो खाली वर खाली वर राहत होता, फिरकीला साथ मिळत होती. आणि त्याचबरोबर अँडरसनच्या बाबतीत मी पटकन तुम्हाला दाखवतो त्यांनी काय केलं. अँडरसनला ज्या विकेट मिळाल्या, ज्या दोन महत्त्वाच्या विकेट मिळाल्या आणि त्याच्यामध्ये एक होती अप्रतिम खेळणाऱ्या शुभमन गिलची आणि दुसरी होती अजिंक्य रहाणेची. दोन्ही वेळेला केलं काय, अँडरसनची ही कला फार मोठी आहे. त्यांनी पहिल्यांदा सीम पोझिशन जी आहे ती अशी बाहेर ठेवली होती, म्हणजे बॅट्समनला वाटतं की बॉल बाहेर, ही सीम या बाजूला जाते म्हणजे आउटस्विंग जाणार, हवेतनं बॉल असा जातो आणि नंतर तो आत वळतो आणि टप्पा पडल्यानंतर बॉल आत येतो. ही जी कला आहे याला रिव्हर्स स्विंग म्हणतात, की रिलीज करताना बॉल असा असतो आणि नंतर तो हवेमध्ये दिशा बदलते आणि रिव्हर्स होऊन तो असा टप्पा पडून टप्पा पडल्यानंतर आत घुसतो. ते दोन्ही बॉल जे होते ते अफलातून होते, विकेट टेकिंग होते. हे म्हणत असताना अजिंक्य रहाणेच्या बाबतीत एक गोष्ट नक्की खटकणारी आहे की मोठी इनिंग जशी तो मेलबर्नला अप्रतिम इनिंग खेळला, त्या इनिंगच्या नंतर दुसरी मोठी इनिंग त्याची लगेच येत नाही, नंतरचे त्याची धावसंख्या जी असते ती कमी होत जाते. ही गोष्ट नक्कीच खटकणारी आहे, दर्जेदार बॅट्समनला ही शोभणारं नक्कीच नाही आहे. परंतु जर का पुनरागमन करायचं झालं तर उपाय हाच आहे की नाणेफेक जिंकायला पाहिजे आणि पहिल्या इनिंगमध्ये आपल्याला त्यांच्या धावसंख्येच्या जवळ जाता यायला पाहिजे. पुनरागमन नक्कीच आपण करू शकतो, काहीच शंका नाही. आपण ऑस्ट्रेलियात अशक्य ते शक्य करून दाखवलेलं आहे. फक्त याच्यासाठी पहिलं संघ निवड नीट करायला पाहिजे, कुलदीप यादवला खेळवायला पाहिजे, माझं स्पष्ट मत आहे. त्याचं कारण असं आहे की तो रिस्ट स्पिनर आहे, पाटा विकेटवरती सुद्धा रिस्टनी बॉलिंग टाकणार आहे. याच्यामध्ये मी परत समजून सांगायचा प्रयत्न करतो, ऑफ स्पिनर आणि लेफ्ट आर्म स्पिनर बॉल बोटांनी वळवत असतो आणि त्याच्या उलट जो रिस्ट स्पिनर असतो तो बोटांबरोबरच तो मनगटांनी सुद्धा बॉल फिरवत असतो. याचा फायदा कुलदीप यादवला नक्की मिळेल. दर्जेदार तो बॉलर आहे. गेली जी कसोटी सामना तो खेळला तेव्हा त्यांनी पाच विकेट काढल्या होत्या. दुसऱ्या टेस्ट मॅचमध्ये त्याला जागा मिळालीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मी परत सांगितलं तसं की आपल्याला पहिल्या इनिंगमध्ये मोठा धावफलक उभारता आलाच पाहिजे, मग ती पहिली बॅटिंग असू देत किंवा दुसरी बॅटिंग असू देत. त्यामुळे पुनरागमन अशक्य नक्कीच नाही. जे आपण ऑस्ट्रेलियात करून दाखवलंय ते भारतात का नाही करता येणार?